तर इथं आम्ही येरमाळ्यात पोचलो होतो. तुळजापूरचं दर्शन झालं, परत येरमाळ्यामध्ये आलो होतो. इथं गुरूंची भेट वगैरे झाली आमची आणि तिथंच आम्ही होतो. रात्रीचं मुक्काम आमचा येरमाळ्यात एक झाला आणि एक चुन्याच्या रानात एक. असं म्हणजे नाही का जत्रा होती, त्यामुळे इकडं पण हे होतं, परडीचा आपला कार्यक्रम होता तिथंच आणि परडी पण घेतली आपण तिथंच. ते काही व्हिडिओ ना शूट झाले नाही आहेत, कारण चार्जिंगचा तिथं प्रॉब्लेम खूप होता आणि काही सोय नसल्यामुळं त्यामुळं जास्त व्हिडिओ शूट केलेले नाही आहेत. तर हे आम्ही आता इकडं दत्तोबा लवण होतं ना, तिकडं निघालो होतो सगळे. संध्याकाळची वेळ होती आणि दर्शन करून आलो होतो आम्ही. वरती डोंगरावर जाऊन आलेलो. मग संध्याकाळी असंच फिरायचं म्हणून निघालेलो आणि ज्यूस वगैरे इथं आम्ही घेतला. खूप मस्त वाटत होतं फिरायला पण. पण मी चुकले होते, त्यामुळं मी जास्त जास्त वेळ नव्हतं आम्ही थांबलो तिथं पण, कारण की गर्दी फार होती. मी ह्याला गेलेलो ना वरती डोंगराला, तेव्हा हरवले होते मी. मग खाली सापडले परत खाली आल्यावर सगळेच तिथंच उभा राहिले, त्यामुळं भेटले पण. तर इथं आता आम्ही माघारी आलो होतो, तर ना आमचे गुरु वगैरे तिकडं चुन्याच्या रानाला जायला निघालेले, त्यावेळेस बाण खेळत होती सगळीच शिष्य त्यांचे. मग सगळ्यांना शिकवत होते गुरु पण आणि आम्ही सगळेच मग बाण मी पाहत होते. मी पण थोडा खेळला, पण मला नाही एवढं जमत नव्हतं. मग गुरु असं हे गुरु आहेत आमचे, तर यांनी शिकवलं सगळ्यांना कसं खेळायचं, कसा बाण धरायचा, कसं ते फिरवायचं असं बिना भाजता. ते ठिणग्या उडतात ना त्याच्यामुळे ते हाताला वगैरे तोंडाला म्हणा कुठं बी भाजतं सुद्धा नीट नाही धरण्यात आलं तर. मग माझ्यासोबत तसंच झालं, त्यामुळे मी नाही जास्त हे केलं. मग इथं सगळ्यांना ते सांगत होते, असं शिकवत होते की धरायचं कसं, कसं फिरवायचं, मग बाण खेळायचं सांगत होते इथं गुरु. बघितलं का, ठिणग्या कशा पडतात ना, मग ते भाजतं खूप हाताला तोंडाला. मग तिथनं आम्ही चुन्याच्या रानात गेलो, चुन्याचे खडे वेचले, पालखीवर टाकले, सगळं झालं. आणि दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत आम्ही घरी आलो होतो, 6पर्यंत 6:30पर्यंत. आणि आल्यावर आपली परडी होती ना आणलेली तिथनंच, मग तिचं स्वागत करण्यासाठी ना हे असं थोडं स्वच्छ केलं होतं घर वगैरे, झाडून पुसून फरशी घेतली होती, देवपूजा.
बघा, नाही तर परत एकदा
हा, परत नाही आलं तर आपलं आपण वाट बघ.
आणि एक आहे की एक आहे एवढं पाच.
तू घे.
दोन चार पाकळ्या करून दे मला.
कापूर टाक.
बघते की.
आले.
घ्या, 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 हातात घ्या ताट.
ताट घ्या हातात. हां, या. आई राजा उदे उदे, येडूसरीचा उदे. आई राजा उदे उदे, येडूसरीचा उदे. आई राजा उदे उदे, येडूसरीचा उदे उदे.
बोल भवानी माता की जय. आई राजा उदे उदे, येडूसरीचं उदे उदे. बोल भवानी माता की जय.